पहाटेचे एक वाजले आहे, मध्यरात्री. हवा लय थंडी लागत आहे आणि सुमसाम रस्ता. कसं लपून लपून खातोय बघ. आ आ ए, काय आहे काय काय?
ए भाई, गाजरचा हलवा, अं, जलेबी आणि आपलं हे चॉकलेट आहे.
हा, जलेबी, चॉकलेट आहे का?
हो.
हा हा, जबरदस्त यार मनोरस भाऊ.
हम्म, एक नंबर.
हे काय? ओ my God, gulab jamun. Gulab भारी वाटते यार. Morning guys, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, मी उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि आज मी थोडं लेट उठलो. याचा रिझन काय होतं काहीच माहीत आहे का? कालचा माझा पहिला दिवस होता ऑफिसचा आणि ऑफिसचं जे पाणी असते ना, त्या पाण्यामुळे मला सर्दी झाली आणि गळा पण खराब झाला आहे तर माझा. सो त्यामुळे मी लेट उठलो आहे. गुड मॉर्निंग ते.
Good morning.
आता उठले का?
नाही, झाला नाश्ता आहे. तुझं झाला का?
हां, मी नाश्ता वगैरे केला, चाललो आता ऑफिसला. येतो.
चला, सावकाश जा.
हां हां हां. सो त्यामुळे मी लेट उठलो आहे. सो आता काहीच काही नाही, फ्रेश वगैरे झालो, आता ऑफिसला जातो. रोहिणीताई गेली आहे, टिफिन वगैरे तिनं पॅक करून ठेवला होता, फक्त मला बॅगेत टाकायचं होतं. सो काही नाही, आता जातो गाईस. आणि उठू उठायचं मनच होत होतं गाईस सकाळी एकतर थंडीमुळे. तिकडे गळा दुखत आहे माझा. जाता जाता पहिले एकतर गळ्याचं औषध घेऊन घेतो. गळा पहिलेच तर खराब होत आहे, सर्दी पण आहे, अजून जास्त खराब होण्यापेक्षा सगळ्यात पहिले तर औषध घेऊन घेतो. कुठे गेले होते? काय नाही, गळा दुखत आहे आणि सर्दी झाली आहे. गाईज औषध घेतली आणि पाच रुपयाचं फाईव्ह स्टार घेतली आहे. सो आता सांगितलं आहे ताईनं की नाश्ता वगैरे झाल्यानंतर कर्जा म्हणून औषध घ्यायचं म्हणून. तर माझा नाश्ता झाला आहे आणि जेवण झाल्यानंतर पण घ्यायचं म्हणून. सो आता जातोय मी ऑफिसला. चला निघूया. हे गाईज ऑफिसच्या कॅम्पसला पोहोचलो आहे मी आणि आताच गोळी खाल्ली आहे मी. चला गाईज, मी आता अंदर जातो, तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो आता मी. काहीच ट्रेनिंग रूममध्ये बसून आहे आता मी आणि डॉक्युमेंटेशनचं काम चालू आहे. सो माझ्या एका डॉक्युमेंट्समध्ये थोडंसं एरर येत आहे, सो त्यामुळे मी आता बसून आहे. सगळेच मला तिकडे गेले आहे डॉक्युमेंट करायसाठी. मला पण सांगितलं आहे, बट साईट थोडी हे आहे म्हणते, एरर आहे. सो त्यामुळे बसून आहे आता. डॉक्युमेंटेशनचं काम होणार तर मग ट्रेनिंग चालू होणार. सो तेच बसतो आणि करून घेतो लवकर लवकर काम. काही नाही गाईज, गळा दुखत आहे अजून तर काही नाही, एवढंच सांगू शकतो मी. सो गाईज, जेवायला आलो आहे आता, जेवण करतो आता आम्ही. गोबीची भाजी दिली आहे ताईनं, चपाती आणि पापड. तूने क्या किया ऑर्डर?
मिसळ पाव कसे वाटतात व्हिडिओ?
छान आहे, मस्त व्हिडिओ. मी फर्स्ट टाइम भेटलो होतो आपण एकदा वाघोलीच्या बसमध्ये होतो सोबत.
हा का?
मी तुला आता जस्ट बघितलं, त्या दिवशी पण बाहेर बघितलं होतं.
हा का? चल thank you thank you thank you.
छान वाटलं video.
काही एक फॅन मिळाला होता, तो बोलला की मी तुझे व्हिडिओ बघतो म्हणून. हो, खूप चांगलं वाटलं, मस्त लगा ना कोई मिला अपने को. काही ट्रेनिंग रूममध्ये आलो आहे, हर्षद पण आहे सोबत. आणि जोपर्यंत आमची ट्रेनिंग चालू नाही होत तोपर्यंत निवांत काम चालू आहे आता आमचं. निवांत बसून आहे आता आम्ही. ब्रेकला गेले वाटतात कोणी कोणी आमच्या टीममधले. काही नाही, बसून आहे आता. किती कितने बजे? काहीच डॉक्युमेंटेशनचं काम झालं आहे आणि ऑफिस पण झालं आहे आमचं. सो उद्या माहिती नाही उद्या राहणार की नाही ऑफिस, ते बोललात की ग्रुपमध्ये अपडेट करणार म्हणून. सो आता आम्ही घरी निघतो. रोहिणीताईचं तर सुटणार सात साडेसातला, माझं तर चारला सुटलं आहे आता. चला घरी निघूया आता. गाईज आता अजय सर अनन्याताईचे ब्लॉग लावले आता आम्ही ब्लॉग्स बघत आहे आणि सोबत पापड वगैरे खात आहे. रोहिणीताई पण आली आहे ऑफिसमधून. मी तर दुपारी चालू होतो. हम्म, हम्म, हम्म. मोठ्या स्क्रीनवर मजा येते ना त्या बघायला अजून ब्लॉग. हम्म आज ऑर्डर एवढे जास्त आहे ना, मला ब्लॉग काढायलाच नाही भेटत आहे बरोबर. आली आली बरोबर काही मला ब्लॉग काढायलाच नाही भेटत आहे. आणि आजचा आहे मेन म्हणजे तर शुक्रवार, शुक्रवार शनिवार आणि रविवारी खूप जास्त ऑर्डर असतात. सो तेच, सो मला जसा जसा वेळ भेटत आहे तसं तसं मी ब्लॉग काढत आहे गाईस. तिसरं ऑर्डर होतं गाईस, अजून आहे अजून आहे ऑर्डर. आणि आता दहा वाजले आहे गाईस, अजून बारा साडेबारापर्यंत थांबायचं आहे तर. चला गाईस, लवकरात लवकर कंप्लीट करतो मी ऑर्डर, लवकरात लवकर जातो घरी.
क्या बोलते पब्लिक. प्रणव बघ बघ ना तू आपल्या स्टोअरचा सेक्सी बॉय, हा चॉकलेट बॉय.
या बाप कोण
ए दे इकडं बघ ते.
कुठे गेला प्रणव?
अरे हा काय प्रणव, प्रणव हा हा आपला प्रणव, हा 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 आपल्या स्टोअरचा सेक्सी.
हा काल भारी व्हिडिओ लावला होता ना. काही सहा ऑर्डर झाले आता माझे. आता मोहिनी राज सर मी चाललो आहे एका लग्नात जेवायला. I don't know, माहिती नाही कोणाचं लग्न आहे की काय, I don't know, programme आहे प्रोग्राम आहे की काय माहीत नाही आपल्याला.
चलो भाई, भरपूर मोठा प्रोग्राम.
<laughs> भरपूर फक्त आपल्याला जेवायला जायचं असं चाललो आहे आता काय आम्ही.
चला सनी लिओन आली, चला
बसू तर दे मला.
बस बस बस.
हा चलो, नवीन अनुभव
चलो भाई, नवीन एक्सपिरियन्स, अनुभव अनुभव जीवनात फक्त अनुभव काम येतो,
या. अजून
बाकी काहीच काम येत नाही, बाकी काहीच नाही, फक्त पिझ्झा खा.
बाकी काहीच कमी नाही, फक्त पिझ्झा का.
गाईज, मी ताट वाढलंय आता. वरण भात घेतला आणि पापड घेतलाय. आणि इथं खूप मोठा इव्हेंट होता आणि इव्हेंटमध्ये कोण आलं होतं माहिती आहे? मिक्का सिंग. सो मिक्का सिंग आला होता. सो एवढा मोठा इव्हेंट होता म्हणून मला बाहेर आवाज येत होते मिक्का सिंगच्या सॉंगचे. सो गाईज, ताट वाढलाय आता. तर इकडं बघा, इकडं माझे मित्र बसून आहे, मोहिनी राज. काय भाई?
ओ भाई.
काय नारायण?
नारायण शेठ.
करा करा कंटिन्यू.
अरे भाई, हे कुठे होतं?
ते होते की तिथं समोर.
कुठं? तिकडे.
हम्म
खाने के लिए तो
गाईज, नॉन व्हेज खाताय आता. हे मोहन राजू घे की.
गाईज, आता भोक वाजलाय. पब्लिक दाखव लोकांना, पब्लिक दाखव.
हम्म बघा गाईज पब्लिक. तू कुठं होता रे जेव्हा फोन केला होता आम्ही तुला?
अरे मी तिकडे होतो, तिकडे बसलो होतो.
नॉनव्हेजची भाजी लई भारी आहे. काउंटरकडे आलो आहे आणि मोहिनी राज बघा कसं लपून लपून खातोय बघ. आ आ ए, काय आहे, काय काय?
ए भाई, ते गाजरचा हलवा, अं, जलेबी आणि आपलं हे चॉकलेट आहे.
हा. जलेबी. चॉकलेट आहे का?
हो.
दुसरं कुठे आहे आपलं पार्टनर?
आपला पार्टनर गेलाय आता जा काहीतरी आणायला, वाटी आणायला. तर मी काय म्हणतो,
हा का? लय तुम्ही खरं मेन त्या मोहिनी राजने लय भारी काम केलंय. स्वीट घेऊन एक नंबर आहे.
एक नंबर, एक नंबर.
काय?
हा कुठला आहे?
हा हा जबरदस्त यार मोहिनी राज भाऊ.
हम्म एक नंबर, विषय नाही.
एक नंबर आहे.
फुकट म्हटलं सगळं एक नंबर, टेन्शन नाही घ्यायचं.
<laughs> आणि आता बारा वाजले हा.
एक
बारा वाजले गाईस रात्रीचे आणि आता जेवण करायला आलो आता आम्ही.
इकडे हे बघ, लोकांना हे दाखव.
हा चा काय? ओ my God, gulab jamun. गुलाबजामुनच आहे ना ते?
हम्म
बट वेगळ्या प्रकारचे आहे ते थोडे.
लांबड आहे.
हा तेच तर.
फायदा उठाने का क्या बोले? मोहित, अरे क्या
संभाल के गाव.
हा ना,
क्या करा तुम लोग एक साथ क्यों जाना, कोई जरूरत नहीं है क्या? कोई कुछ नहीं बोल रहा तो फायदा वाले चाहिए.
भारी वाटते.
मानून रे ना म्हणा.
गाईस, पेटपूजा झाली आता आमची.
खूपच जास्त झाली गाईज, जास्तच झाली जरा.
खूप जास्त झाली. <laughs> आता फक्त झोपायला पाहिजे.
नाही भाई, अजून
जेवण
हा,
काम राहिलंय.
जेवण एक नंबर होता.
जेवण एक नंबर होतं, काही बोला.
हा, काहीतरी नवीन खाल्लं.
हा
गाईज, जेवण पण खूप सुंदर होतं
हे इकडे तुला इकडे ऐसे सांप दिखा तो मेरे
हा
आणि मुलं मुली पण खूप सुंदर होती.
पैर में क्यों रेंग रहा है रे?
अरे बापरे.
अरे इकडे
एक नंबर.
एक ऑर्डर केला आता कम्प्लीट मी. हा माझा सातवा ऑर्डर आहे आणि आता एक वाजले आहे गाईस.
आज जास्त वेळ झाला आहे. बरं झालं की जेवण करून घेतलं मी, म्हणजे की घरी जाऊन फक्त झोपायचंच काम आहे. सो गाईस एक वाजला आहे. पुणे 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 फर्स्ट टाईम असं झालं आहे की पुणेमध्ये मी एक वाजेपर्यंत जागा आहे, ते पण बाहेर आहे ऑर्डर मारत. चला गाईस, मित्रांसोबत मस्त जेवण वगैरे झालं बाहेर. आता काही नाही, स्टोअरवर जातो. जो पार्सल होता तो पार्सल तर दिला. पहाटाचे एक वाजले आहे, मध्यरात्री, ते पण संकेत पण आहे. कुठे रे?
हो गए सो गाइस,
कसे वाटते थंडी कशी लागत आहे?
यार लई थंडी आहे, लई थंडी आहे.
लय बाबा लय थंडी लागत आहे. आणि सुमसाम रस्ता,
आपलं लोगा रोड
लोहगाव रोड, त्याच्यामध्ये फक्त आम्ही दोघं.
रस्त्यावर चाललो तुम्ही.
बाबा बाबा कोणीच नाही आहे. वा, आणि भूत भूत आला तर गेलं कामातून.
ए नाही
आ, बाबा गाईस घरी आलो आहे आणि आता वाजले आहे गाईस एक वाजून वीस मिनटं झाले आहे गाईस.
लागले भाई.
ऑर्डर पण मारले, पेटपूजा पण करून आलो आहे गाईस. आणि घरी आलो, लाईट पण गेली आहे गाईस. काय <laughs> तर लाईट I don't know, माहीत नाही कधी येणार नाही गाईस. थंडी एवढी लागत आहे ना बाहेर, खूप म्हणजे खूप. एवढ्या वाजेपर्यंत मी बाहेर राहत नाही, बट आज मला माहिती पडलं यार एक दोन वाजता काय थंडी लागते बाबा बाबा, खूप जास्त थंडी लागते. आणि आम्ही लगातार पंधरा दिवसापासून गाईस फॅन लावत नाही आम्ही, एवढी थंडी वाढली आहे. मी तर जीन्सवरच झोपत आहे, एवढी थंडी आहे पुण्यामध्ये. आता काय वातावरण आहे सध्या, थंडी जा जास्त वाढली आहे आणि वातावरणामुळे सर्दी खोकला जास्त होते. सो मी तर आता औषध घेतली आहे, मला सर्दी चाल झाली आहे, गळा पण आता गळा आराम आहे थोडा. सो मित्रांनो आपण आजचा ब्लॉग इथे सेंड करू. सो मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू. Good night and bye.